सहित गती धरो.
प्रेम सहित गती
पधारिये जिजाऊ कुमार, पधारिये शहाजी दुलार, आये महाराज विराजिये, आये महाराज विराजिये.
आये महाराज विराजे, आये महाराज विराजे.
छत्रपती केले धर्माचे रक्षण, नित्य संतांचे पूजन. प्राप्त प्रसंगी सेवेकरिता निवडलेला अभंग प्रभू रामचंद्रांचे अनन्य सेवक समर्थ रामदास स्वामी यांचा चार चरणाचा एका वीरपुत्राच्या पराक्रमाला मानवंदना देणारा अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत, स्वराज्याचे संस्थापक, दीनदुबळ्यांचे प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पराक्रमाचा गाथा तुमच्या आमच्या समोर मांडणारा आणि अशा पराक्रमी पुत्राला ज्या माऊलीनं, ज्या मातेनं जन्म दिला त्या मातेला धन्यता देणारा हा अभंग आहे. विठ्ठल. अभंग समर्थांचा आहे, चार चरणाचा आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांना ज्या मातेनं जन्म दिला त्या मातेला धन्यता देणारा अभंग आहे. अभंगावर चिंतन मांडण्यापूर्वी अल्पहासा परिहार द्यायचा तो असा, मौजे ग्राम होळी या पवित्र भूमीमध्ये प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी समस्त ग्रामस्थ मंडळीच्या वतीनं, समस्त शिवभक्तांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं सर्वांच्या वतीनं अंतकरणानं प्रेमानं आयोजित केलेला हा सोहळा आहे. विठ्ठल.
बस, आता लक्ष द्या. अभंग सर्वांच्या पाठांतरातला जरी नसला तरी प्रसंगानुरूप घेतलाय बरं का गुरुजी. आणि जसा प्रसंग आहे तसा अभंग निवडावा लागतो आणि त्याच प्रसंगावर बोलावं लागतं बाबा. गिराईक बघून माल काढावा लागतो. बऱ्याच लोकांनी मोबाईल चाळले, आताच नाही 15 दिवस चाळायले, अजून मोबाईल मध्ये सापडला नाही त्यांना. लय हुडकून काढलाय महाराज. ऐका, जसा प्रसंग आहे तसा अभंग असावा आणि तसंच निरूपण असावं तर ते बरं वाटतंय, बरोबर आहे की नाही? गणेश उत्सवाला त्या त्या प्रसंगावर अनुरूप अभंग घ्यावा लागतो. नवरात्र महोत्सव आल्यावर त्या त्या प्रसंगावर अभंगाची निवड करावी लागते. वास्तुशांतीला थोडा जुळणारा, तसे काय वास्तुशांतीचं प्रकरण नाही बरं का, असं वेगळं प्रकरण गाथ्यात नाही, पण त्या अनुरूप जुळणारा अभंग निवडावा लागतो. नाही तर काय होते माहिती आहे का बाबा, प्रसंग वेगळा ना अभंग वेगळा झाला की मग मात्रच होते, सुधरत नाही गुरुजी. हा, गोड जेवणाचा कार्यक्रम, लग्न झालं, तिसऱ्या दिवशी बायको गेली एकाची, जाऊ दे कुणाची पण गेली गुरुजी. आलेले वाजीच्या मनात येथे कोणाचे मरण काय आपल्या हातात आहे का बापू? होय नाही, मरण कोणाच्याच हातात नाही. तिसऱ्या दिवशी बायको गेली. दुःखाचा प्रसंग आहे का आनंदाचा? दुःखाचा आहे की हो? धर्मपत्नी अर्धांगिनी सोडून जाणं मोठं दुःख आहे. आणि मग त्या वारकऱ्यानं, नवरा वारकरी होता, त्यानं कीर्तन ठेवलं. 25,000चा महाराज सांगितला, आमच्यासारखा 7-8चा नाही बरं, नाही तुम्हाला उगं कळवा म्हणून मध्ये घातला आपण कितीचा, तर काय लोकांना किती द्यावं हे माहित नसते हो. 25,000चा महाराज सांगितला आणि 25,000च्या महाराजाला भजनी कशी लागत नाही, की भोळे बाबडे जमत नाही गुरुजी बरं का. त्याला चांगली भजनी, मग 10 गावचं भजनी मंडळ बोलवलं, सिस्टमवाला भारी बोलवला, मंडप दांडगा टाकला आणि मग गोड जेवणाचं कीर्तन, बायको गेलीये आणि महाराजांना गळ्यात इना घेतल्या घेतल्याच अभंग सुरू केला, उजळले भाग्यात. रुमण्यानं हाणलं, रुमण्यानं महाराजाला, रुमण्यानं म्हणला हेळवा का, अरे बायको गेली माझी, भाग्य उजळत असते होय. प्रसंग जुळला नाही. मला काय सांगायचं आहे, प्रसंग नाही जुळला की घोटाळा होतोय. 12 वर्षात पोरग झालं माहिती, पोरग झाल्यावर आनंद होतोय की नाही? नाही होय, नाही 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 नाही. पोरग झाल्यावर आनंद होतोय नाही जरा. गावात सगळ्या पेढे वाटते, साखर वाटते. सुनबाईची डिलिव्हरी व्हावी आणि सासूबाईला कळावं, अख्ख्या गल्लीत हिंडती इकडून तिकडून. शेजारी म्हणतात का हो लईच आनंद झालाय, कसं काय? <laughs> लागला गे लागला, आमच्या वंशाला दिवा लागला. दिवा ना होय हेंडगा लागला, अख्ख्या गल्लीत फिरते. ऐका मला काय सांगायचं आहे, 12 वर्षाला पोरग झालं आणि त्यानं हौसनं बारशाला कीर्तन ठेवलं. आनंदाचा प्रसंग आहे. आणि महाराज सांगितला चांगला, त्या महाराजानं गळ्यात विणा घेतला आणि अभंग सुरू केला, आम्ही जातो आमच्या गावात. पोराचा बाप म्हणला आधी गाडीत बसून मी, आणि आता 12 वर्षाला झालंय त्याला बी घालीतूस का काय, जुळलं नाही ना. तसं शिवजयंतीचा कार्यक्रम आहे, बरोबर आहे की नाही? स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज ज्या दिवशी जन्माला आले तो जन्मोत्सव आहे. आणि या जन्मोत्सवाच्या निमित्तानं कीर्तन आहे म्हणले अभंग तसाच असावा लागेल का नाही, बरोबर आहे की नाही? मग कोणीतरी फोन केला मला, महाराज शिवजयंतीचे कीर्तन आहे, कोणीतरी केलं मला माहित नाही आपल्यातल्याच पैकी, आणि महाराजांविषयी बोला बरं का, मग काय पत्राचा विषय बोलायचा. आता मला एक कळत नाही महाराज, मी असा हेळवान माणूस आहे, तुम्ही कशाचं बी कीर्तन ठेवा, डोहाळ जेवणाचं ठेवा, गुरुजी बोलणारच. हा, माता सीतेचे डोहाळे आहेतच. हा, राजा दशरथांनी तिन्ही पत्न्याला डोहाळे विचारले होते, विचारले होते का नाही? त्याच्यावर अख्खं कीर्तन होते गुरुजी. काय प्रसंग कसा बी असू द्या बोलणार. आप्पा तुम्ही बैल आपल्या बैलाच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं सप्ताह केला, बरोबर आहे की नाही? केला का नाही? तसं एका माणसानं परवा टेंभुर्णीकडं तिकडं पुण्याकडं त्यानं कुत्रा पाळला होता एक, इतका जीव लावला होता त्याला बाबा, एक घरातला कुटुंबातला सदस्य समजून त्याला सांभाळलं होतं, प्रेम दिलं होतं. आणि अचानक कुत्रा गेलं, ते मरण पावलं. आणि त्यानं कुत्र्याच्या गोड जेवणाला कीर्तन ठेवलं. कुणाच्या? अख्खं कीर्तन कुत्र्यावर केलेलं. गुरुजी केलं महाराज, बोलता येतंय बरं का, जसा प्रसंग तसं. आणि मी तसंच आहे, गिराईक बघून माल करीत असतो, आपल्याला काय घेणं देणं नाही. झालं कीर्तन टाक माझ्या शेंगा, काय करायचं. चला विनोदाचा भाग सोडा, ऐका माझं बारीक. अभंग समर्थांचा आहे आणि समर्थ रामदास स्वामी छत्रपती शिवाजी महाराजांना ज्या मातेनं जन्म दिला त्या मातेला धन्यता देतात. आता वारकरी संप्रदायाचा दृष्टिकोन किती खोल आहे बघा, संतांची दूरदृष्टी किती आहे बघा. ज्या मुलानं पराक्रम केला त्याला तर धन्यता दिलीच पाहिजे. एखाद्या मुलानं चांगलं काम केलं त्याला तर कौतुक त्याचं तर केलंच पाहिजे. एखाद्या आईच्या पोटी भक्त मुलगा जन्माला आला, एखाद्या आईच्या पोटी दानशूर मुलगा जन्माला आला, किंवा एखाद्या आईच्या पोटी जर पराक्रमी मुलगा जन्माला आला तर त्याला तर धन्यता दिलीच पाहिजे. पण अशा मुलाला ज्या आई वडिलांनी जन्म दिला त्या आई वडिलांना सुद्धा धन्यता देणार.
आपुलिया
जागता धन्य माता पिता तयाचिया. जो आपल्या हितासंबंधी निरंतर जागृत आहे अशा मुलांच्या आईवडिलांना धन्यता तुकोबाराय देतात. माझ्या नामदेवरायांनी संतश्रेष्ठ सावता बाबांच्या आईवडिलांना धन्यता दिली. संप्रदायाचा दृष्टिकोन सांगतोय. देवाला हृदयामध्ये कोणी साठवलं? सावता बाबांनी. स्वतःच हृदय चिरून देवाला हृदयात कोणी ठेवलं? सावता बाबांनी. आहे की नाही? ज्यांनी देवाला हृदयात कोंडलं, ज्यांनी स्वतःच हृदय चिरून देवाला जागा दिली, ते सावता बाबा तर धन्यच आहे. पण नामदेवराय म्हणतात, धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, साठविला दाता त्रैलोक्याचा. सावता बाबा तर धन्यच आहेत, पण अशा रत्नाला ज्या आईनं जन्म दिला ते आई वडील किती धन्य आहेत. धन्य माता पिता तयाची. तसं छत्रपती शिवाजी महाराजांचं तर कर्तृत्व चांगलंच आहे. शिवाजी राजांनी तर आपला अखंड देह चंदनासारखा झिजवला, स्वराज्याची स्थापना केली, दीनदुबळ्यांचं रक्षण केलं, आया बहिणींची अब्रू वाचवली. ज्या राजांमुळे धर्म टिकून राहिला, ज्या राजांमुळे संस्कृती टिकून राहिली, तो राजा तर धन्यच आहे. पण अशा राजाला ज्या मातेनं जन्म दिला ती माऊली, ती मासाहेब जिजाऊ धन्य आहे. काय केलं होतं बाबा मासाहेबांनी? नीट ऐका. मासाहेब जिजाऊंना का धन्यता दिली पाहिजे त्याचं कारण सांगतो. मासाहेब जिजाऊ होत्या म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांसारखं रत्न या महाराष्ट्राला लाभलं. बरोबर आहे की नाही? शुद्ध बीजापोटी फळे रसाळ. बीज शुद्ध असलं की फळ चांगले लागतात. तसं आईची कुस पवित्र असली की लेकरं चांगली जन्माला येतात. बरोबर आहे की नाही? मग शिवाजीराजांसारखा पराक्रमी पुत्र जन्माला मातेच्या द्यायला ती माय धन्य आहे. का धन्यता द्यावी ऐका. मासाहेब जिजाऊंमुळं हे स्वराज्य निर्माण झालं. स्वराज्याचं देखणं स्वप्न मासाहेबांनी बघितलं होतं. बरं का बाबा? स्वराज्याचं स्वप्न पहिल्यांदा कुणी बघितलं? तुलाच माहित म्हणा. तुम्ही बसायचं उगत की सोयाबीन गुत्त दिल्यासारखं उरक म्हणायचं आकडा. बोलत चला की बोलत चला. कोणी बघितलं स्वप्न पहिल्यांदा? जिजाऊ मासाहेबांनी. आणि ते स्वप्न सत्यात कुणी उतरवलं? छत्रपती शिवाजी महाराजांनी. म्हणून नेहमी ऐका, शिवजयंती असो, मासाहेबांची जयंती असो किंवा धर्मवीर संभाजी महाराजांची जयंती असो, त्यावेळेला पहिल्यांदा जर मानाचा मुजरा कुणाला घालायचा असेल तर माझ्या मासाहेब जिजाऊंना घातला पाहिजे, कारण त्या होत्या म्हणून हे बाकीचं सगळं घडलंय. बरोबर आहे की नाही? म्हणून पहिली मानवंदना मासाहेबांना. धन्य धन्य थोर आई, इको द्या, शिवरायांची जिजाई. धन्य धन्य थोर आई, शिवरायांची जिजाई आज पूजितो महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा माता जिजाऊला, मुजरा मानाचा माता जिजाऊला. धन्य धन्य थोर आई शिवरायांची जिजाई. धन्य धन्य थोर आई शिवरायांची जिजाई. आज पूजितो महाराष्ट्र सारा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. मुजरा मानाचा माता जिजाईला, मुजरा मानाचा माता जिजाईला. होती मोगलांची सत्ता त्यावेळी, दीन दुबळ्यांना नव्हता हो बाजी. इतिहासाची पानं कधीतरी चाळा. 400 वर्षापूर्वीचा इतिहास कधीतरी उघडून वाचा. तुमच्या लक्षात येईल बाबा, आपला धर्म किती संकटात होता, आपल्या धर्मावर किती मोठं संकट होतं. त्यावेळेला लोकशाही नव्हती, हुकुमशाही होती, हुकुमशाही. आणि त्यावेळेला सत्ता मोगलांची होती. गोरगरिबांवर अन्याय अत्याचार केला जात होता. गोरगरिबांना वाचवणारं कोणी नव्हतं. दीन दुबळ्यांच्या मदतीला धावून येणारं कोणी नव्हतं. होती मोगलांची सत्ता त्यावेळी, दीन दुबळ्यांना नव्हता हो बाजी. कोणी मदतीला धावून येणार नव्हतं. उघड्या डोळ्यानं हा नंगा नाच सगळे बघायचे, पण कुणाचं हृदय भरून यायचं नाही, कुणी मदतीला धावून यायचं नाही. पण त्या वेळेला माझ्या मासाहेबांचं हृदय भरून आलं. मासाहेबांनी हे सगळं उघड्या डोळ्यानं बघितलं आणि मासाहेबांनी आई जगदंबेला प्रार्थना केली, आई, कोण वाचवणार या बहिणीची अब्रू? कोण धावून येणार या दीन दुबळ्याच्या मदतीला? माय, माझी प्रार्थना आहे तुला, आई जगदंबे, एक विनवणी आहे तुला, माझ्या पोटी असं रत्न दे, असा पुत्र माझ्या पोटी जन्माला घाल.
जो या धर्माचं रक्षण करेल, जो या आया बहिणींची अब्रू वाचवेल, जो गाई ब्राह्मणाचं रक्षण करेल, मला काही नको माते, अशी विनंती. मासाहेबांच्या हृदयामध्ये सतत चिंता होती ती रयतेच्या कल्याणाची. मासाहेबांच्या अंतःकरणात ध्यास होता तो लोकांच्या कल्याणाचा. मनी जिजाईचा खंत कधी होईल याचा अंत? मनी जिजाईचा खंत कधी होईल याचा अंत? विनंती केली आई शिवाईला. मुजरा मानाचा, मानाचा जिजाऊला, मुजरा मानाचा, मानाचा जिजाऊला.